त्यानंतर स्पेशल व्हेज एक ताट आणि दोन चिकन मसाल्याचे ताट. हा आहे काजू मसाला, याच्याबरोबर तवा पराठा आहे. तवा पराठा काय कन्सेप्ट आहे बघूया म्हणतात, नवीन असेल तर आपण खाऊया बोलतात आणि आवडतोय नक्की त्यांना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दहा जुलै आणि आज हा व्हिडिओ तुम्ही आजच्याच दिवशी संध्याकाळी व्हिडिओ हा पाहत आहे. ॲक्च्युली मी आज हा व्हिडिओ का करतोय तर झालं होतं असं की माझा जो फोन आपण ज्यातून व्हिडिओ करतोय, एडिटिंग वगैरे सर्व यूट्यूबची कामं होतात, त्या फोनमध्ये मेमरी स्टोरेज फुल झाल्यामुळं काही फाईल्स क्लिअर केल्या होत्या. त्या फाईल्स क्लिअर करताना काल जे सकाळपासूनचे व्हिडिओ होते, बरेचसे व्हिडिओ होते, जसं की शेतामध्ये सकाळी गेलो होतो तिथले व्हिडिओ होते, सकाळचे जेवणाच्या तयारीचे व्हिडिओ होते, दुपारचे काही व्हिडिओ होते जेवण वगैरे तयार करतानाचे. अनफॉर्च्युनेटली त्याच्यातले बरेचसे व्हिडिओ ॲटोमॅटिकली डिलीट झाले, ते बिनमध्ये सुद्धा भेटत नाहीत मला. त्याच्यामुळे कालचा जो व्हिडिओ आहे आपण बनवलेला, म्हणजे आजचा व्हिडिओ, तो बऱ्यापैकी म्हणजे खराब झालेला आहे असं म्हणा, कारण संध्याकाळचं थोडंफार व्हिडिओ केलेला आहे, दोन तीन क्लिप तेवढ्याच फक्त अवेलेबल होत्या तीन ते चार मिनिटाच्या. त्याच्यामुळे आज मी हा व्हिडिओ फक्त करतोय कारण तुम्हाला समजावं नेमका हा आदून आणि मधूनच का व्हिडिओ चालू होतोय तो. तर काल हॉटेल चालू केलं आम्ही, सकाळी पण चालू होतं आणि आपल्याला एक ग्राहक पण झाले होते. डिशमध्ये एक गेला होता, त्याच्यानंतर नाश्ता आपला गेला होता, मिसळ फक्त अवेलेबल होते, मिसळ गेलं होती, चहा पण बऱ्यापैकी गेला होता. काल बऱ्यापैकी नाश्ता आणि जेवणाचं झालं होतं सकाळीच. संध्याकाळी आपल्याला ग्राहक झाले सुरुवातपासून, फॅमिली वगैरे येत होत्या, त्याच्यानंतर आपले रेग्युलर ग्राहक पण येत होते, पण बरेचसे व्हिडिओ डिलीट झाले, त्याच्यामुळे ते व्हिडिओ आता तुम्हाला बघायला मिळणार नाही आहेत. तर आता सुरू करूया, त्या कंटिन्यू करतो मी त्या व्हिडिओला कालचे. हा व्हिडिओ थोडासा कमी होईल, लहान होईल, पण असो काही अपडेट असाव्यात म्हणून हा व्हिडिओ करून सांगत होतो. तर आता कंटिन्यू करतो मी तो व्हिडिओ, म्हणजे काल जो व्हिडिओ आम्ही केला होता.
तर मित्रांनो, आपला सेटअप वगैरे लावून झालेला आहे.
तो
साडेसात वाजल्यात, बाहेर अंधार पडायला सुरुवात झाली. आत्ता जेवण पण झालेलं आहे. आज तंदूरभट्टी चालू केलेली नाही आहे, कारण मला यायलाच उशीर झाला इथे परत दूध घालून यायला, आणि सात वाजले होते. आणि आत्ता ब भट्टी पेटवली तर भट्टी पूर्णपणे यायला नऊ वाजणार, त्यामुळं भट्टी बंद आहे आजच्या दिवस. तर बघू आपल्याला पहिल्या टेबल किती वाजता लागतोय, त्याच्यानंतर काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता पाऊस वगैरे दोन दिवस झालं बंद आहे, पावसाची पण गरज आहे, पाऊस पडायला पाहिजे, पण पाऊस पडत नाही. परवा जो झाला पाऊस त्याच्यानंतर पाऊसच नाही, पूर्ण ओपन आहे.
आजची संध्याकाळची पहिली ऑर्डर आहे काजू मसाला, त्याच्याबरोबर पराठे आहेत. एकच मेंबर आहे बाहेर. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर एक स्पेशल व्हेज आणि एक आहे चिकन फ्राय थाळी. Special veg chicken fry थाळी तयार झालेत, पिकअप होईल.
त्यानंतर स्पेशल व्हेज एक ताट आणि दोन चिकन मसाल्याचे ताट आहे. स्पेशल व्हेज ताट आपलं तयार झालं आहे, हे आता पिकअप होईल. तवा पराठे ताटाला हे दोन चिकन मसाला पण तयार झालेत.
मित्रांनो, हॉटेलचे क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आम्ही आता निघतो घरी. आज एक अपडेट द्यायची राहिली होती, जसं की आपण लाईट्स वगैरे ऑन केला आणि त्याच्यानंतर आपलं पहिलं जे ग्राहक झालं ते पनीर मसाला पार्सल गेलं होतं. त्यांची क्वांटिटी जास्त होती, आपल्याकडे पनीर खूप कमी होतं, म्हणजे ठेवलं होतं आजच्या पुरतं जे आपल्या थाळ्या होतं त्याला सफिशियंट असं पनीर होतं. म्हणजे पहिलीच ऑर्डर गेली पनीर मसाल्याची, पाच पोर्शन त्यांची गेली, त्याच्यामुळे पनीर पूर्ण संपलं होतं. आणि नंतरच्या जेवढे शाकाहारी थाळ्या आपल्याला लागल्या त्यांना काजू मसाल्याची डबल वाटी द्यावी लागली. काजू मसाल्याची डबल वाटी ग्राहकांना काही अडचण नव्हती, कारण जास्तीत जास्त ग्राहक आपल्याकडचे पनीर खात नाही, पनीर अवॉइड करतात. आणि जर काजू मसाला किंवा काजूची काहीतरी दुसरी भाजी मिळत असेल तर ते कधीही चांगलं त्यांच्यासाठी. बाकी आज ग्राहक झाले, फॅमिली वगैरे टेबल लागले होते. शाकाहारी थाळी पण गेल्या, आज मांसाहारीमध्ये चिकन पण गेल्या. बऱ्यापैकी ऑर्डरिंग जात होत्या. मंगळवार होता, तंदूर चालू नव्हता, चपातीची ऑर्डर कुठल्याही ताटाचे नव्हते, फक्त तवा पराठा घेत होते. तवा पराठा थोडाफार म्हणजे लोकांना आवडायला लागला आहे. चपाती घरी पण खातात, तवा पराठा काय कन्सेप्ट आहे बघूया म्हणतात, नवीन असेल तर आपण खाऊया बोलतात आणि आवडतो आहे नक्की त्यांना. आता एक टेबल आला होता, दोन चिकन थाळी, सॉरी एक स्पेशल व्हेज आणि एक चिकन थाळी जी गेली होती आपली, त्यांनी जवळपास दोन पराठे एक्स्ट्रा घेतले, त्यांना ते पराठे आवडले म्हणून. देताना आपण काय करतो, ते गरम असेल तर छान लागतात, म्हणजे ताटाला एक एकच लावायचे आणि त्यांना जी रिफिल आहे ती आपण गरम गरम पराठे परत परत रिफिल करायचे, ते त्यांना पण आवडतं खायला, गरम जेवण मिळतं आणि एक्स्ट्रा पण घेतात आणि पोटभर जेवतात. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.